असं कळतं ले, की चार साखर कारखान्यावर जिल्ह्यातल्या जप्तीची कारवाई सुरू केलेली आहे तसं प्रादेशिक कार्यालयाने आम्हाला पत्रही पाठवलं हो आहे आपल्या जिल्ह्याची जिल्ह्यांची शेतकऱ्यांची समजली जाणारी जिल्हा बँक जिचं आशिया खंडात नाव होत आशी बँक आशा कारखान्याला बिनबोबाट कर्ज मंजूर करते आम्ही मंत्रालयावरती या अहमदनगर जिल्ह्यातील ले शेतकरी ट्रॅक्टर ट्रॉली मिळेल ती साधनं ट्रक टेम्पो घेऊन आम्ही अधिवेशन काळामध्ये मंत्रालयावरती नामदार बच्चूकडू साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये जाऊन धडकणार आज अहमदनगर शहरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाची या ठिकाणी पत्रकार परिषद झाली या पत्रकार परिषदेचा विषय होता की अहमदनगर जिल्ह्यातील सर्वाधिक असणारा ऊस उत्पादक शेतकरी याला थकीत ऊसाची ऊस बिल वेळेवर मिळत नाही पाच ते सहा महिने झाले ऊसाचं बिल मिळालं नाही त्यावरील शासनाचा कायदा असूनही व्याज दिलं जात नाही आमच्या मागणीवरून साखर आयुक्तांनी आम्हाला आलेल्या पत्रावरून असं कळतं की चार साखर कारखान्यावर जिल्ह्यातल्या जप्तीची कारवाई सुरू केलेली आहे तसं प्रादेशिक कार्यालयाने आम्हाला पत्रही पाठवलंय हो परंतु दरवर्षी आमच्या माध्यमातून अनेक कारखान्यावर जप्तीची कारवाई झाली एकाही कारखान्याने उशिरा ऊस बिल दिलं म्हणून शेतकऱ्याला व्याज दिलं ऊस पंधरवाडा कायद्यानुसार असं कुठेही झालं नाही आणि जी कारखाने खरोखर शासनाची फसवणूक करतात आणि त्यांच्यावर कोट्यवधी रुपयाचं कर्ज झालेलं आहे आणि त्यांची परिस्थिती नाही कर्ज फेडण्याची आपले जिल्ह्याचे निबंधक असतील आपल्या जिल्ह्याची जिल्ह्यांची शेतकऱ्यांची समजली जाणारी जिल्हा बँक जिचं आशिया खंडात नाव होतं आशी, ना होत। आशी बँक अशा कारखान्याला बिनबोभाट कर्ज मंजूर करते अशी माहिती आमच्या सूत्रांकडून आम्हाला खात्रीलायक सूत्रांकडून मिळाली अशा कारखान्यांना तुम्ही कर्ज देणार आहात जी कारखाने कायम शेतकऱ्यांची देणी थकवतात त्यांना व्याज देत नाही कारखान्यासाठी साठी जो कायदा शासनाने निर्माण केला एकोणीस सासठ कलम तीन याला कायम टेरची टोपली दाखवली जाते अशा कारखान्यांना कुठलीही कारवाई न करता कुठल्याही प्रकारे त्यांचं रेकॉर्ड न तपासता त्यांना कर्ज मंजूर करण्याचा घाट या ठिकाणी सुरू आहे जिल्हा बँकेचा या ठिकाणी आमच्या माध्यमातून फक्त जप्तीची कारवाई सुरू होते आणि पुढे काहीच होत नाही शेतकऱ्यांना व्याज मिळत नाही जप्ती झाली आमक झालं तमुक झालं पण शेतकऱ्यांच्या पदरात काय पडलं म्हणून या पावसाळी अधिवेशनात नामदार बच्चू कुडू साहेबांच्या माध्यमातून आम्ही जी काय आतापर्यंत अभ्यासपूर्वक जी आकडेवारी आम्ही दिली या आकडेवारीच्या आधारावरती आम्ही या पावसाळी अधिवेशनात या उसाच्या विषयावर तारांकित करणार थकीत देयके मिळतीलच परंतु ते थकीत देयकावरील शेतकऱ्यांना व्याज मिळालं पाहिजे ही भूमिका आमची आहे आणि या पावसाळी अधिवेशनात तारांकित होईल मात्र आम्ही एवढ्यावर थांबणार नाही आम्ही मंत्रालयावरती या अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी ट्रॅक्टर ट्रॉली मिळेल ती साधनं ट्रक टेम्पो घेऊन आम्ही अधिवेशन काळामध्ये मंत्रालयावरती नामदार बच्चू कडू साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये जाऊन धडकणार आणि नुसतं धडकणार नाही ही भूमिका आमच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी न्याय मिळाल्याशिवाय आम्ही मागे येणार नाही आणि ही लढाई आमची आरपारची असेल एवढं सांग